मंडळी, नुकताच अहमदाबादला जो विमान अपघात झाला त्या फ्लाईटमध्ये अकरा ए नंबरच्या सीटचे प्रवासी रमेश विश्वास कुमार वाचले आणि त्यांच्या नशिबाची चर्चा सुरू झाली किती कसे नशीबवान आहेत वगैरे वगैरे. खरं तर सगळेच प्रवासी त्या महाभयंकर अपघातातून वाचले असते तर बरं झालं असतं, पण दुर्दैवाने तसं झालं नाही. पण जगात रमेश विश्वास कुमार यांच्यापेक्षाही जबरदस्त पद्धतीने मृत्यूला चकवा देणारा माणूस अस्तित्वात आहे. त्याचं नाव आहे frane selak, ज्याने तब्बल सात वेळा मृत्यूला चकवा दिलाय. आयुष्य फक्त आयुष्य नसून देवानं त्याला दिलेलं वरदान आहे असं वाटावं असा हा चमत्कार. एकदा बस दरीत कोसळली, सगळे मेले, पण फ्रेन वाचला. दुसऱ्यांदा ट्रेनचा डब्बा नदीत पडला, तिथेही सगळे मृत्युमुखी पडले, पण फ्रेन सुरक्षित बाहेर आला. विमान प्रवासात दरवाजा उघडून तो हवेत फेकला गेला तरी तो खाली गवतावर पडून बचावला. कारच्या प्रवासातही दोन वेळा त्याची गाडी स्फोटात जळून गेली, पण प्रसंगावधान राखून त्याने स्वतःचा जीव वाचवला. एकदा तर गाडी थेट दरीत कोसळत असताना त्याने उडी मारून झाडाच्या फांदीला धरलं आणि पुन्हा मृत्यू टाळला. या प्रसंगानंतरही frane selak अगदी ठणठणीत होता. एकदा दोनदा नव्हे तर तब्बल सात वेळा त्याने मृत्यूला चकवा दिला. बरं, इतकं होऊनही गडी आठ कोटींची लॉटरी सुद्धा जिंकलाय. त्यामुळेच त्याला जगातला सर्वात नशीबवान माणूस म्हटलं जातंय. आणि या नशीबवान माणसाबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, मृत्यू कधी, कुठे, कसा येईल याचा काही नेम नसतो. ना त्याला टाळता येतं ना त्याला थोपवता येतं. एकूण काय तर कोणताही माणूस मृत्यूवर विजय मिळवू शकत नाही. पण या सर्व वास्तवाच्या पलीकडे जाऊन क्रोएशियातील frane selak नावाच्या व्यक्तीने मृत्यूला चक्क सात वेळा चकवा दिलाय. एकदा दोनदा नव्हे तर तब्बल सात वेळा अपघातांनी भरलेल्या त्याच्या आयुष्यात प्रत्येक वेळी तो थोडक्यात बचावला आणि त्यामुळे त्याला जगातील सर्वात नशीबवान माणूस म्हणजेच वर्ल्ड लकीएस्ट मॅन असं मानलं जातं. त्याचं आयुष्य एखाद्या सिनेमासारखं वाटावं इतकं थरारक आणि अकल्पित आहे. जगभरातल्या लोकांसाठी तो एक उदाहरण ठरलाय की कधी कधी नियती सुद्धा नियम विसरते आणि एखाद्या माणसाला मृत्यूवर मात करण्याची संधी देते. फ्रेन सेलकचा जन्म एकोणीसशे एकोणतीस साली क्रोएशियामधल्या एका छोट्याशा गावात झाला. असं म्हणतात की काही लोक नशीब घेऊनच जन्माला येतात आणि फ्रेन त्यापैकीच एक. रेल्वे, बस, विमान, गाडी जितक्या प्रकारच्या वाहतूक व्यवस्था आहेत त्या सगळ्यांच्या भयानक अपघातात तो सापडला. पण विशेष म्हणजे प्रत्येक वेळी मृत्यू समोर उभा ठाकलेला असतानाही नशिबानं त्याला वाचवलं. कोणी दुसरं असतं तर पहिल्याच अपघातात आपली कहाणी संपवली असती, पण फ्रेनचं नशीब एवढं बलाढ्य होतं की मृत्यूची दाढ देखील त्याचं काही वाकडं करू शकली नाही. एकोणीसशे बासष्ट साली त्याचा पहिला अपघात झाला होता. साराजेवाहून डब्रोविनकडे निघालेली ट्रेन अचानक रुळावरून घसरून थेट नदीत कोसळली. या दुर्घटनेत तब्बल सतरा प्रवाशांचा मृत्यू झाला. मात्र फ्रेनच्या हाताला किरकोळ दुखापत झाली आणि तो पोहत नदी किनारी येऊन आपला जीव वाचवू शकला. या घटनेनंतर एका वर्षातच त्याचा दुसरा अपघात झाला. जाग्रेबहून रिजेकला जाताना त्याच्या विमानाचा दरवाजा अचानक सुटून गेला आणि विमान कोसळलं. एकोणावीस प्रवाशांचा मृत्यू झाला, पण फ्रेन एका गवताच्या ढिगाऱ्यावर बेशुद्ध अवस्थेत सापडला आणि पुन्हा एकदा नशिबाने तो वाचला.
एकोणीसशे सहासष्ट मध्ये बस नदीत कोसळली, चार जण गेले, पण फ्रेन पुन्हा बचावला. एकोणीसशे सत्तर मध्ये त्याच्या कारच्या इंधन टाकीत स्फोट झाला आणि एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये त्याच्या कारला आग लागली. दोन्ही वेळा त्याने प्रसंगावधान राखून जीव वाचवला. एकोणीसशे पंच्याण्णव साली तर चालत असताना त्याला बसने उडवलं, पण तरीही frane selak मरणाच्या तोंडातून पुन्हा बाहेर आला. फ्रेनच्या आयुष्यातला शेवटचा अपघात त्याच्या मागच्या सगळ्या घटनांइतकाच धक्कादायक होता. त्याच्या कारचा प्रवास एका डोंगराळ रस्त्यावरून सुरू असताना अचानक एका ट्रकने येऊन जोरात धडक दिली. धडकेनंतर कारचा मोठा विस्फोट झाला आणि ती पूर्णपणे जळून खाक झाली. पण पुन्हा एकदा नशीब त्याच्या पाठीशी होतं. फ्रेन वेळीच सावध झाला आणि कारमधून उडी मारून बाहेर आला. त्यामुळे तो त्या भयंकर स्फोटातही थोडक्यात बचावला. एकदा दोनदा नव्हे तर सात वेळा मृत्यूच्या दाढेतून सही सलामत बाहेर पडणं ही काही साधी गोष्ट नव्हे. त्यामुळेच फ्रेन सेलकला जगातलं आठवं आश्चर्य मानलं जातं. तो फक्त नशीबवानच नव्हे तर मृत्यूलाही चकवा देणारा माणूस ठरलाय. त्याचं आयुष्य म्हणजे थरार, चमत्कार आणि विलक्षण नशिबाचं अद्वितीय उदाहरण आहे. तर मंडळी, फ्रेन सेलकची गोष्ट ऐकून तुमचंही डोकं गरगरलं असेल नाही का? एक दोन वेळा मृत्यूच्या तोंडातून वाचणं म्हणजे योगायोग म्हणता येईल, पण सात वेळा हा काही केवळ नशिबाचा खेळ नाही, तर तो एक चमत्कारच म्हणावा लागेल. बरं, अपघातातून सुखरूप वाचलेल्या फ्रेन सेलकचं लॉटरीतही नशीब चमकलं होतं. त्याने लॉटरीत तब्बल आठ कोटी रुपये जिंकले होते. विशेष म्हणजे त्याने मिळालेले हे पैसे गरजूंना वाटले होते. लॉटरीतल्या काही पैशातून सर्जरी करून घेतली आणि काही पैसे चर्चमध्ये दान केले होते. फ्रेन सेलकचं जीवन म्हणजे थरारक सिनेमालाही लाजवेल असं कथानक आहे. म्हणूनच तो जगातला सर्वात नशीबवान माणूस म्हणून आजही लोकांच्या मनात जागा मिळवतो. आता याबद्दल तुमचं काय मत आहे? नशीब खरंच असतं का, की हे सगळं फक्त योगायोग होते? खाली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच भन्नाट विचार करायला लावणाऱ्या गोष्टी ऐकायला विषयच भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.